राज्यासह देशाचं लक्ष लागलेल्या सरपंच संतोष देशमुख हत्या कांडाच्या प्रकरणाच्या अनुषंगाने जे आहे ते आज बीड येथील जिल्हा व सत्र न्यायालय या ठिकाणी सुनावणी होणार आहे. या अनुषंगाने जे आहे ते या केसमध्ये विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झालेली आहे. ते आज बीड येथे दाखल झालेले आहेत. काही वेळापूर्वीचे जे आहे ते शासकीय विश्रामगृहामध्ये उज्ज्वल निकम यांच्याशी मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आणि गावकऱ्यांनी जे आहे ते शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी उज्ज्वल निकम यांच्याशी बातचीत देखील केलेली आहे, चर्चा केलेली आहे. काही वेळानंतर जे आहे ते या सुनावणीला सुरुवात होणार आहे आणि सुनावणीमध्ये जे आहे ते आज चार्ज फ्रेम होणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. आणि नेमकं मध्ये चर्चा काय होते आता हे हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संजू ब्रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.